लावू शकतो. दिसलं? Five plus three equal to किती? Five plus three is equal to eight, बरोबर आहे? पकड.
पकड बाळा, हात लाव.
हा, झालं? दिसलं आता तुम्हाला? Five plus three is equal to eight. हे ठोकळे जे आता तुम्हाला दिसत आहेत, तीन दोन पाच ठोकळे आहेत, पण हे सगळे अंकाचे ठोकळे दहा आहेत आणि याच्यामधून तुम्हाला प्राथमिक बेरीज वजाबाकी करता येईल, गुणाकार भागाकार सुद्धा करता येऊ शकतो. तर या दहा ठोकळ्याचा वापर करून तुम्हाला अंकाची ओळख होईल आणि साधं जे गणित आहे बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार त्याची सुद्धा ओळख तुम्हाला याच्यातून होऊ शकते. होईल का? बस बाळा तू बस.